श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. स्वामी म्हणतात, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, पुढे चालत राहा, कारण तुमची वाट अडवायची इच्छा ज्या शत्रूच्या मनात आहे त्यांना थांबवण्याचा हाच सर्वोत्तम मार्ग आहे. तुमचे भविष्य हे तुमच्या भूतकाळापेक्षा हजार पटीने उज्ज्वल आहे. ज्या प्रत्येक क्षणातून तुम्ही गेलात, प्रत्येक वेदना, प्रत्येक अडथळा, तो फक्त तुमच्या भविष्यासाठी एक तयारी होती. बाळा, मी श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहे. तुझा प्रत्येक पाऊल मी सावरणार आहे. क्षितिजावर आशेचे किरण दिसू लागलेत. चांगल्या गोष्टी जवळ येत आहेत, पण तू थांबू नकोस. जेव्हा जीवनात कुठलाही मार्ग दिसत नाही, जेव्हा आकाशात चिन्हे नाहीत, तेव्हा फक्त श्रद्धेने आणि समर्पणाने चालत राहा. कारण अशा क्षणी तू जेव्हा देवाच्या कृपेवर विश्वास ठेवतोस, तेव्हा देव तुला त्या सामर्थ्याने भरून टाकतो जे तुझ्या कल्पनाच्या पलीकडे आहे. तुझ्यावर एक चमत्कार उगम पावत आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास आहे तर या संदेशाला शेवटपर्यंत ऐक आणि या गुरुवारी काही विशेष संकेत लक्षात ठेव. 1. परीक्षापासून पळू नकोस, त्या तुझी वाढ घडवत आहेत. 2. आभार मान. जेव्हा थकलास तेव्हा कृतज्ञता शक्ती देईल. 3. पाठीशी उभा असलेला स्वामी विसरू नकोस. स्वामी म्हणतात, या आठवड्यात मी तुझ्यासाठी एक अशक्य गोष्ट शक्य करणार आहे. विश्वास ठेव, तू प्रगतीच्या मार्गावर आहेस. एका उल्लेखनीय आर्थिक चमत्कारासाठी स्वतःला तयार ठेव. भरभरून आरोग्य, समाधान आणि आनंद तुझ्या जीवनात उतरू लागेल. फक्त एकच विनंती, जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश शेअर कर. तू ज्यांना वाटतोस की हे ऐकायला हवं त्यांच्यापर्यंत पोचव.
स्वामी म्हणतात, ज्यांच्यासाठी तू इतकी दिवस प्रार्थना केलीस त्याची ऊब तयार कर, कारण ते आता तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्या जीवनात एक अद्वितीय आनंद उतरू पाहत आहे. त्यासाठी स्वतःला आतून सज्ज कर. देव सध्या तुझ्या जीवनात अशा प्रकारे कृतिशील आहेत की तू पूर्वीपेक्षा अधिक बळकट, शांत आणि सकारात्मक होऊन पुन्हा उभा राहत आहेस. स्वामी म्हणतात, प्रतीक्षा व्यर्थ जाणार नाही. एक मोठा चमत्कार तुझ्या मार्गावर आहे, त्यासाठी तयार राहा. तुझ्या मनात ताण निर्माण करणाऱ्या गोष्टींचं भान ठेव आणि त्यांना सामोरे जाण्याची तयारी ठेव, कारण देव सर्व गोष्टी सुयोग्य वेळेत निराकरण करत आहेत. जर तुला विश्वास आहे तर खाली गॉड is great असं लिहून आपला पाठिंबा दर्शव. हे एक लहान पाऊल वाटेल, पण लक्षात ठेव, तू पराक्रमी देवाची सेवा करतोस. नम्र राहा, मार्गदर्शन स्वीकारा, कारण जे काही देव तुझ्या आयुष्यात घडवू इच्छित आहेत त्याची कल्पना तू करू शकणार नाहीस. ही फक्त सुरुवात आहे. स्वतःला सावर, स्वतःची गती ओळख, कारण आता ती वेळ आली आहे जिची तू प्रार्थना करत होतास. श्री स्वामी समर्थ म्हणतात, चढाईसाठी सामर्थ्य माग आणि शिखरावर पोहोचल्यावर शांतीचा श्वास घे, कारण ते येत आहे आणि वेगाने येत आहे. हा असा आठवडा आहे जिथे सर्व काही बदलणार आहे. तुझ्यासाठी देव आणि त्यांचे देवदूत तुझ्या मागे अथक प्रयत्न करत आहेत. आता फक्त तू तयार हो, स्वतःला सज्ज कर, कारण या आठवड्यात तुझ्या जीवनात प्रगती, भरभराट आणि चमत्कार उगम पावणार आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, हार मानू नका आणि प्रयत्न सोडू नका, कारण तुमची प्रगती तुमच्या आवाक्यात आली आहे. ही कृपा कोणत्याही क्षणी तुमच्या जीवनात उतरू शकते. फक्त तुमचा विश्वास अढळ असला पाहिजे. तुमच्या सकाळच्या नित्यक्रमात थोडासा सकारात्मक बदल करा. ते तुमच्या जीवनात संपत्ती, आनंद, आत्मविश्वास आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचं मुक्त झरणं उघडेल. जर तुम्ही देवावर प्रेम करता तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा विश्वास दर्शवा.
देव आज तुमच्याशी बोलतो आहे. स्वतःशी सौम्य राहा. प्रत्येक गोष्ट एक कारणाने घडते. तुझ्या चुका तुला परिभाषित करत नाहीत, त्या तुला शहाणपण शिकवण्यासाठी आहेत. देवाचं आश्वासन ऐका. तुझ्या चुका, अडचणी आणि अपयश असूनही मी तुझ्यासोबत आहे. तुला बरे करण्यासाठी, तुला आशीर्वाद देण्यासाठी आणि तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी. या वचनाचा दावा करण्यासाठी फक्त टाईप करा, मी तुझा आहे प्रभू. स्वामी समर्थ म्हणतात, माझी कृपा फक्त तुझ्या नशिबातच नव्हे तर तुझ्या अवतीभोवतीच्या लोकांवरही प्रगट होईल. जेव्हा मी तुझ्या जीवनात काहीतरी अद्भुत आणि अलौकिक घडवीन, यात शंका नाही. देव काहीतरी मोठं, उल्लेखनीय आणि आशीर्वादमय घडवण्याच्या तयारीत आहे. होय, तुझ्या आयुष्यात कर्ज, आजार, नैराश्य, दुःख हे सगळं पर्वतासारखं दिसतंय. पण लक्षात ठेव, स्वामींच्या एका स्पर्शाने तो पर्वत सपाट होईल आणि तुझ्यासाठी मार्ग तयार होईल. जर तुला हे वचन हवं असेल तर होय टाईप करून स्वीकार. हे तुमचं पुनर्जन्माचं क्षण आहे. स्वतःला पुन्हा ओळखा. देवाच्या स्पर्शासाठी मन उघडं ठेवा आणि विश्वास ठेवा, स्वामी समर्थ पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ संदेश तुमच्यासाठी देवाची साक्षात हमी. स्वामी म्हणतात, ज्याने शत्रूंनी तुमच्याकडून हिरावून घेतलं ते दिवस, ती वर्ष, ते क्षण आता मी परत करणार आहे. एकटेपणा, अन्याय, दुःख आता संपेल. समृद्धी, शांती, समाधान आणि अमर्याद संधी तुमच्या जीवनात यायला सुरुवात होईल. आज तुमचं मन जर थकलं असेल, अपयश आणि तुटलेले स्वप्न डोळ्यासमोर फिरत असतील, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अंत नाही, ही केवळ एक परीक्षा आहे. मी अजूनही तुमच्या जीवनात काम करत आहे. जरी तुम्ही ते पाहू शकत नसाल तरी कृतज्ञतेची भावना मनात ठेवा. तुमचं हळूहळू जे हवं आहे ते तुमच्या दिशेने येत आहे. आज देव स्वतः सांगत आहे, माझ्या लेकरा, मी तुझं तुटलेलं मन जाणतो. तुझ्या अश्रूंचा अर्थ मला समजतो. मी स्वतः तुझ्या जखमा सांभाळीन, तुला बरे करीन आणि पुन्हा उभं राहण्यासाठी तुला माझं सामर्थ्य देईन. मी जे काही घेतलं त्याहून अधिक मी तुला परत देईन. तू परत येशील आणि यावेळी अधिक मजबूत, अधिक सुंदर, अधिक आशीर्वादित असशील. रात्र गडद असली तरी सकाळ जवळ आहे.
आज देव तुमच्या आयुष्यात काहीतरी अविश्वसनीय करत आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि विश्रांती घ्या. मी आधीच तुमच्यासाठी कार्य करत आहे. प्रत्येक वेदना, प्रत्येक संघर्ष मी त्यांना वळवून आशीर्वादात रूपांतरित करीन. तुमच्या कुटुंबावर, आरोग्यावर आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रावर मी माझं संरक्षण ठेवीन. एक दिवस असा येईल जिथे तुम्हाला मागणं नाही, कर्ज नाही, फक्त समाधान असेल. त्या दिवसासाठी गॉड is great type करा. स्वामी सांगतात, जर तुझ्या आयुष्यातील काही वर्ष चुकलेल्या वाटावर गेली असतील, चुकीच्या नोकऱ्यामध्ये, चुकीच्या नात्यामध्ये, तर चिंता करू नकोस. मी त्या वर्षाची भरपाई करीन आणि तुला पूर्वीपेक्षा महान बनवीन. शत्रूने तुला कमी करण्याचा प्रयत्न केला, पण मी तुला उंच नेईन. तुझ्या प्रत्येक अपमानातून मी तुला सामर्थ्य देईन. धीर धर, मी काहीही वाया जाऊ देत नाही आणि माझ्या दृष्टिकोनातून प्रत्येक गोष्ट योग्य वेळेवर पूर्ण होते. पुढील 12 तासात प्रेम, संपत्ती आणि आरोग्य तुमच्या दाराशी येईल. हे आमंत्रण स्वीकारण्यासाठी आणि ते स्वतःकडे खेचण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा. देव आता तुमच्याशी संवाद साधतो आहे, कधी स्वप्नामधून, कधी गाण्यांमधून, कधी सोशल मीडियावर एखाद्या पोस्टमधून. त्याच्या संकेताकडे लक्ष ठेवा, कारण ते तुमच्यासाठी आहेत. हा गुरुवार लक्षात ठेवावा असा आहे. हे 8 वचन तुमच्यासाठी. देवावर पूर्ण विश्वास ठेवा, तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. प्रत्येक गोष्ट त्याच्या योजनेनुसार होईल, म्हणून संयम ठेवा. शक्ती संपली असं वाटलं तरी देव तुम्हाला पुढे जाण्याचं बळ देईल. उपचार तुमच्याकडे येत आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा चांगले व्हाल. वादळाकडे नाही तर देवाकडे लक्ष ठेवा. देवाने तुमच्यासाठी चमत्काराची जागा राखून ठेवली आहे. ती वेळ आली आहे, तयार व्हा. आनंदाची पातळी अशी येणार आहे जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. सर्वात परिपूर्ण दिवस तुमच्या पुढे आहेत, फक्त विश्वास ठेवा. जर हा संदेश तुमच्या मनात आदळला असेल, होय टाईप करा, गॉड is great लिहा आणि देवावर विश्वास ठेवणाऱ्या 5 जणांपर्यंत हा संदेश पोचवा. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो. स्वामी भक्तांनो, तर चला आपण स्वामींसाठी इथे प्रार्थना करूया.
हे माझ्या प्रिय देव, तूच प्रत्येक नवीन सकाळ तयार करणारा, प्रत्येक सूर्योदयासह नव्या आशा आणि संधीची साथ देणारा, दररोज माझ्या हृदयातील आशा पुन्हा जागृत करणारा, तुझ्या अतूट प्रेमासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे, ज्यावर मी सदैव विसंबून राहू शकतो. आता माझ्या जीवनातील एक अध्याय संपत आहे, पण मला निश्चित ठेव, कारण पुढील अध्यायात सुंदर आणि सुखद अनुभव माझी वाट पाहत आहेत. मी माझ्या सामर्थ्याच्या पलीकडे असलेल्या गोष्टींचा ताबा सोडतो, कृतज्ञतेने आणि विपुलतेच्या मानसिकतेने पुढे चालतो. देव, तू मला अशा ठिकाणी घेऊन जा जिथे मला कधीही भीक मागावी, कर्ज घ्यावे किंवा संघर्ष करावा लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद देव, तुझ्या दिव्य आशीर्वादांसाठी. स्वामी भक्तांनो, आपण हा स्वामींचा पवित्र संदेश इथपर्यंत जो ऐकला आहे, तर आपण कमेंटमध्ये फक्त "होय स्वामी आई, मी तुझा पूर्ण पवित्र संदेश ऐकला आहे आणि माझा आपल्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे" असं टाईप करा.